शिल्लक तिला व्याज नाहीये, काय नाही, बिंदास तुम्ही घेऊ शकता. कारण कसं आहे, आ- हप्त्यावर जाणार आहे पेमेंट, काय आपल्याला एकदम भरायचं नाहीये. गरीब ते गरीब माणूस बी घेऊ शकतो, श्रीमंत ते श्रीमंत बी माणूस घेऊ शकतो.
सांगायची गरज नाहीये. तुम्ही स्टार्टिंगला बघितलं, हे नवीन बांधकाम स्टार्ट आहे, तुमच्या डोळ्यासमोर आहे. मी काय खोटं बोलत नाही. आणि हे तुम्ही बघू शकता, समोरच हायवे आहे आपल्या आणि बिलकुल समोर हायवेच्या समोरच हे प्लॉट आहे.
बरोबर, आपण बोलू आपण. तुम्हाला कसं वाटलं इथं, म्हणजे काय वाटतंय हे प्लॉटच्या इकडे आलं तर?
खूप छान वाटतो, मला प्रसन्न वाटतो. खूप छान आहे. लोकांनी लगेच बांधकाम बी चालू केले. आपण इन्व्हेस्टमेंटसाठी पैसे ठेवतो, ते जागा घेऊन ठेवण्यात बेटर राहीन आणि खूप छान राहीन. जर तुम्हाला बांधायचं तर बांधू बी शकता, नंतर विकायचं तर विकू बी शकता. दोन पैसे आपल्याला जास्त वाळून येतील.
आणि मॅडम, तुम्हाला हायवे पासून किती लगेच?
एक किलोमीटरच आहे, जास्त लांब नाही. आता आपण दोन मिनिटातच इकडे आलो. एकच किलोमीटर आहे.
बिलकुल बिलकुल.
हा, एकच किलोमीटर आहे. नाहीतर आपले सुट्ट्या वगैरे लागले, आपण जर हौस बी बांधलं, घर बांधलं, कधी सुट्ट्यामध्ये इथं आलो, एकदम फ्रेश वातावरण आहे. आपल्या पोरांना पण खेळायला वगैरे जागा असू शकते भरपूर.
आणि आज तुम्ही बघितले, एक गरीब माणूस सुद्धा ही जागा बिलकुल.
घेऊ शकतो, घेऊ शकतो, घेऊ शकतो. कारण कसं आहे, हप्त्यावर आहे, शिल्लक तिला व्याज नाही आहे, काय नाही, बिंदास तुम्ही घेऊ शकता. कारण कसं आहे, आ- हप्त्यावर जाणार आहे पेमेंट, काय आपल्याला एकदम भरायचं नाहीये. गरीब ते गरीब माणूस बी घेऊ शकतो, श्रीमंत ते श्रीमंत बी माणूस घेऊ शकतो.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे, पण आम्ही इथं एजंट ब्रोकर नाही. बघितलं तुम्ही, त्या वहिनींनी सांगितलं स्टार्टिंगला, त्यांचा व्हिडिओ बघितला तुम्ही, बरोबर ना? आणि त्यांनी अक्षरशः बुकिंग केली. बघा, ठरूनच आले होते ते.
त्यांनी ठरवूनच आले होते की खूप दिवस झाले आपल्या हातातून दोन प्रोजेक्ट तीन प्रोजेक्ट निघून गेले. तीन लाख पन्नास हजार रुपयाचा प्रोजेक्ट होता तेव्हापासून ते मॅडम आपल्या प्लॉट व्हिजिट म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं होतं त्यांनी, ते बघत होते व्हिडिओ, पण त्यांच्याकडे पैशाची अरेंजमेंट होत नव्हती, त्याच्यामुळे त्यांना थोडा वेळ लागला. पण ते आल्या, प्रयत्न केला त्यांनी. आम्ही त्यांना आताही त्यांच्याकडे पूर्ण रक्कम ही जमा झालेली नाही, तरी पण आम्ही त्यांना वेळ दिलेला आहे. त्या वेळेमध्ये ते पे-, पैशाची अरेंजमेंट करतील आणि त्यांना पन्नास टक्के पण नाही तर त्यांना थोडंसं कन्सेशन देऊन आम्ही त्यांना जागा दिलेली आहे.
बिलकुल. आणि मंडळी, आपण जे आहे आज नुसतं विचारच करतो, आज नुसतं विचारच करत बसलेले की आपण खरेदी करू, आपण बघू, हे लोक नुसते येऊन बसतातच, नुसतं सांगतातच, प्लॉट दाखवत नाही. तर तसा गैरसमज करू नका. आम्ही इथं येऊन बसतो ना तर माहिती द्यायला बसलेला आहे आणि आज पण तुमच्यासाठी इथपर्यंत आलेले आहे, इथपर्यंत बसलेले आहे माहिती द्यायलाच. आणि मंडळी, बरेचसे असे लोक आहे की हा व्हिडिओ बघणार नाही संपूर्ण आणि त्यांना काही कळणार पण नाही की आजचा विषय काय आहे. आजचा विषय जो आहे प्लॉटचा व्हिडिओ आहे आणि आज जे प्लॉट तुम्हाला देणार ना सगळं सांगतो. दो बिलकुल घराचा विषय, अगदी अकरा लाखामध्ये दहा गुंठे सुद्धा तुम्हाला आम्ही देणार आहे.
आपल्या घराचा विषय आहे, देणार आहे आणि आठ लाखामध्ये पण दहा गुंठे देणार आहे.
बिलकुल, पण लोकेशन थोडं वेगवेगळं असणार आहे आणि लोकेशन काय असणार आहे काय नसणार आहे ते सगळं जाणून घेण्यासाठी बघा आमचे व्हिडिओ गॅलरीमध्ये पण तुम्ही जाऊ शकता, बरोबर ना. तिकडं बरेचसे असे प्लॉटिंगचे व्हिडिओ, कालचा पण तुम्ही व्हिडिओ बघून घ्या एकदा, नाही बघितला असाल तर बघा जाऊन त्या वहिनींनी घेतलं आणि कसं काय घेतलं त्या व्हिडिओमध्ये समजे तिकडं त्यांनी डिटेल दिलेली. पण आपण कुठपर्यंत लोकांचे व्हिडिओ बघणार आहे? अहो लोक, आम्ही तर व्हिडिओ भरपूर बनवणार आहे. बघा मंडळी,
कारण की हे प्रोजेक्टच नाहीये तर नवीन प्रोजेक्ट पण त्याच्यावर पण काम चालू आहे. कारण की हा प्रोजेक्ट संपता दुसरा प्रोजेक्ट पण सुरू होतो.
बिलकुल.
कारण की हे संपायच्या आधी दुसरा प्रोजेक्ट चालू होतो. आता चार लाख तीस हजार वाला चालू झालेला आहे, पण त्यामध्ये बी बुकिंग खूप फास्ट झालेले आहे कासिमभाई. कारण की त्याच्यामध्ये फक्त एक लाख रुपये डाऊन पेमेंट आणि पाच हजार रुपयाचा सुलभ हप्ता आहे. त्यामुळं जे बी मिडल क्लास फॅमिलीचे लोक आहेत त्या एरियामध्ये, त्या परिसरामध्ये भाड्याने राहणारे लोक, त्या लोकांनी जाऊन तिथं घेतलेले आहेत, जागा घेतलेल्या आहे, हप्त्यावर घेतलेले आहेत आणि घेऊन त्यांनी ठेवलेले आहे. पण जे दुरून येणारे लोक आहेत ते फक्त व्हिडिओ बघतात, विचार करतात, आम्ही गेल्यानंतर घेऊ, पण त्यापर्यंत प्लॉट सेल झालेला असतो.
आणि मंडळी हे विचार करू जाऊ नका तुम्ही. बरेचसे कॉल येतात आम्हाला, म्हणतात की या परिसरामध्ये नाही का, त्या परिसरामध्ये नाही का, ह्या एरियामध्ये नाही का. अहो आपण जो बघतो ना तो झोपडपट्टी एरिया बघतो, ऑलरेडी डेव्हलप झालेला आहे. आपल्याला झोपडपट्टी नाही पाहिजे असेल, आपल्याला लोकेशन चांगलं पाहिजे असेल, बंगलो लोकेशन पाहिजे असेल तर तुम्ही या कासारी फाट्याचा जो प्लॉट आहे, बिलकुल बिलकुल ते पुढे सांगू आपण, ते पुढे आहे ना शाहिद आपण डिटेलमध्ये सांगू.
फार्म हाऊसचं पण लोकेशन आहे, बंगलोचं पण लोकेशन आहे, रो हाऊसचं पण आहे
पण आता आपण कासारी फाट्याचा प्लॉट बद्दल चर्चा करू. तो प्लॉट का घेतलं पाहिजे? अहो तिथं लोकवस्ती नाहीये, मी सांगतो तुम्हाला लोकवस्ती नाहीये, पण प्लॉट जो आहे ना येणारा मेट्रो स्टेशनच्या बाजूला प्लॉट आहे, काम चालू झालेले, लोकवस्ती ऑटोमॅटिक आपोआप तयार होती.
आणि प्लॉटमध्ये काम चालू झालेलं आहे. हा, घराचं
आपण हे बोलू शकत नाही की नाहीच होणार काय तिकडं, काहीच डेव्हलप नाही होणार, दोन वर्षामध्ये पण नाही होणार, एक वर्षामध्ये पण नाही. अहो लोक जे आहे तिथं घर बनवू राहिलेले आहे. आपण नगर रोड बघा संपूर्ण पॅक झालेला आहे आणि याच नगर रोडवरती वाघोली, वाघोलीपासून पुढं
कोरेगाव भीमा
भीमा कोरेगाव, भीमा कोरेगावहून पुढं शिक्रापूर, शिक्रापूरहून पुढं हे कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे.
शिक्रापूर
आणि जी मेट्रो जी आहे रामवाडी, हा शिरूरपर्यंत, आता सध्याला रामवाडीपर्यंत धाव धाव घेतलेली त्यांनी, रामवाडीपर्यंत आहे मेट्रो सुरू,
शिरूर पर्यंत धावणार आहे आणि वाघोलीपर्यंत कॉर्पोरेशन मध्ये गेलेला एरिया.
वाघोलीपर्यंत कॉर्पोरेशनच्या मध्ये एरिया गेलेला आहे. बरेचसे लोक म्हणतात की तिकडं नको राव, तिकडं काहीच नाहीये, पण त्या लोकांना आम्ही सांगू इच्छितो की हा जो परिसर आहे हे वाघोलीपासून तर रांजणगावापर्यंत एम I D C म्हणून ओळखला जाणार आहे.
तीन तीन एम I D सी आहेत.
तीन एम I D C, एवढा जबरदस्त लोकेशन आहे आणि त्या लोकेशनला आपण इग्नोर करतो. अरे काय, आपण पुण्यामध्ये राहतो का नाही ते विचार करा ना. आपल्याला काय झोपडपट्टीमध्येच अंतिम श्वास घ्यायचा का नाही ना. आज झोपडपट्टीमध्ये असा प्रॉब्लेम झालेला आहे की इथं तिथं आवाज वगैरे एकदम माणूसाचे जे आहे कानठळ्या
ट्रॅफिकचा प्रॉब्लेम झालेला आहे, दमकोंडी झालेली आहे,
आणि बिलकुल, आणि दम दम घोटी झालेला आहे, दम दम घोटी. अहो श्वासोश्वास घ्यायला जागा नाही, फिरायला जागा नाही,
फिरायला जागा नाहीये, मुलांना खेळायला जागा नाहीये.
बिलकुल
त्यामुळं आपल्या त्याचा जो इफेक्ट आहे तो आपल्या पूर्ण जीवनावर होत आहे.
बिलकुल. आणि मंडळी, ह्याच्यावरून वाचायचं असेल तर आपल्याला थोडस पस्तीस किलोमीटर लांब जायला लागणार आहे. आता ह्या प्लॉटमध्ये काय नाही सांगा तुम्ही. इथं अठरा फुटी रस्ता दिलेला आहे, लाईट दिलेली आहे, ड्रेनेज लाईन दिलेली आहे, पाण्या जे आहे पाणी कॉर्पोरेशनचं पाणी, बोरचं पाणी, एक सार्वजनिक बोर केलेली डेव्हलपरनी, कॉमन बोर केलेली
लाईट दिलेली आहे, पाणी दिलेलं आहे, बोरचं कॉमन बोर केलेली आहे. तुम्ही तुमची करू शकता सेपरेट बोर आणि एकशे वीस फुटावरच पाणी आहे.
एकशे वीस फुटावर. अजून काय पाहिजे? आणि शाहिद भाऊनी बोलले की तुम्हाला दोन लाख ऐंशी हजाराचा डाऊन पेमेंट करायचंय, बरोबर ना, बाकीचा हप्ता फेडायचा. बघा मंडळी, इकडं तुम्ही कमीत कमी दहा हजार ते पन्नास हजार, एक लाख बुकिंग अमाऊंट. बघा, तुम्हाला हे प्लॉट बघायचे असेल, बघायचे नाही हो, टोकन द्यायचे असेल तर तुम्ही
आणि बघायचे असेल तर ऑनलाईन तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
हा
तुम्ही व्हॉट्सअप नंबर आहे सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट या नंबरवर मेसेज करा, हाय करा, तुम्हाला प्लॉटचे डिटेल फक्त पाच तीस किंवा चार तीस फक्त टाईप करून मेसेज करा, त्या जागेचे पूर्ण डिटेल्स तुम्हाला ऑनलाईन भेटतील.
बिलकुल वाटलंच तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, काळजी करू नका, ह्यांचा नंबर माझा नंबर दिलेला आहे, तर तिकडं तुम्ही पाच लाख तीस किंवा चार लाख तीस हे मेसेज करा, तर तुम्हाला लेआउट, व्हिडिओ हे सगळं समज तुम्हाला आम्ही सेंड करणार आणि तो व्हिडिओ वगैरे बघून घ्या आणि त्यानंतर ठरवा. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, सध्याला तिकडं वस्ती नाहीये, लोकवस्ती नाही. हा प्लॉट येणारा जो मेट्रो स्टेशन असणार आहे किंवा पुढचा काळ असणार आहे त्यासाठी खूप भारी आहे. हा प्लॉटचे जे रेट आहे, मी हे ना बोलणार की तीन गुणा, चार गुणा, दहा लाख, अकरा लाख, वीस लाख होणार, पण एवढे की झाल्याशिवाय राहणारच नाहीये. या बिलकुल.
राहणार नाही.
आणि हे प्लॉट तुम्हाला डायरेक्ट बुकिंग करायची असेल तर दहा ते पन्नास जे काय तुम्हाला द्यायचे तुमचे पैसे परत केले जाणार आहे, तुम्ही घेऊन या. आणि ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपले ऑफिस आहे. एक मेसेज करा. चला आपण आता वळू पुणे सोलापूर रोड. ओके, तिकडं तुम्हाला अकरा लाखामध्ये डायरेक्टली दहा गुंठे पर शेतीची जागा एक लाख रुपये गुंठ्यानी डायरेक्ट थेट आपल्याला दहा गुंठ्याचे प्लॉट भेटू राहिलेले.
शेतीची जागा
दहा लाखामध्ये नाही, दहा गुंठे. ओके, नाही तर तुम्ही म्हणणार दहा लाखामध्ये द्या, एक लाख रुपये कमी करा. अहो तसं नाही, इथं जे आहे एक लाख रुपये जे आहे तुमच्या नावावरती म्हणजे खरेदी खत वगैरे ह्याच्यासाठी.
खरेदी खर्च आहे
आणि हा प्लॉट जो आहे रोख भाई ठोक आहे, कॅश मध्ये आहे, कारण की समोर जे आहे मालक त्यांना गरज आहे.
आणि तुम्हाला सात बारा सात बारा भेटणार आहे सेपरेट,
सेपरेट सात बारा, इकडं काही टेन्शन घ्यायची गोष्ट नाही. सेपरेट खरेदी खत, सेपरेट सात बारा, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट, आठचा उतारा, हे समज तुम्हाला अकरा लाखामध्ये भेटणार आहे. आता हे प्लॉट जे आहे केडगाव चौफुला आणि एक गाव आहे, त्या गावाच्या हद्दीमध्ये आहे, खुद्द गावामध्ये हे प्लॉट आहे, बाजूबाजूला घर आहे, टेन्शन घ्यायचं काम नाही. पण एवढं आहे की पुण्यापासून साठ किलोमीटर अंतरावर आहे, येणं साठ जाणं साठ, एकशे वीस किलोमीटर. म्हणूनच आम्ही तुमच्याकडून पंधराशे रुपये घेऊ राहिलेले आहे. जेव्हा तुमचं खरेदी खत सात बारा येणार आहे तर आमच्याकडून गिफ्ट म्हणून पाचशे रुपये अजून तुम्ही घेऊ शकतात, म्हणजे दोन हजार रुपये परत तुम्हाला माघारी केलं जाईल.
म्हणजे दोन हजार
ओके, आणि बघायला गेलं ह्याच्यापेक्षा भारी प्लॉट तुम्हाला सापडणार नाही. जे आठ लाखाचं म्हणतात शाहिद भाव, ते पण ऐकून घ्या.
आठ लाखामध्ये तुम्हाला दहा गुंठे भेटणार आहे मित्रांनो, ते बी खरेदी खत सह. आठ लाखामध्ये दहा गुंठे पुणे सोलापूर रोड हायवे पासून ते पंधरा किलोमीटर अंतर असणार आहे. आंबी गावाच्या परिसरामध्ये हे आम्ही काढलेलं आहे, दहा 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 गुंठेचे प्लॉट काढलेले आहेत. फार्म हाऊस प्लॉट आहे, अतिशय सुंदर वातावरण आहे. तिथं आपण फळांची झाडं, नारळाची झाडं, आंब्याची झाडं, सर्व काही फार्म हाऊस एक चांगला प्लॉट
पण पण शाहिद भाव पण शाहिद भाव हे अकरा लाखाच्या प्लॉटची बरोबरी हे प्लॉट करू शकत नाही, एवढं मी सांगणार.
नाही करू शकत, कारण की अकरा लाखाचा जो प्लॉट आहे तो गावामध्ये आहे, शेती आहे, विहीर आहे प्लॉटमध्ये, त्यामुळं इथं ऊस वगैरे एकदम तुमचं आता रेडी बागायत आहे.
हम्म हम्म
त्यामुळं ते फार्म हाऊस अतिशय सुंदर होणार आहे.
बिलकुल. आणि आठ लाखाचं जे आहे ओके ओके इन्व्हेस्टमेंटसाठी. हा ओके ओके काय प्रॉब्लेम नाही.
इन्व्हेस्टमेंटसाठी आहे. पुरंदर एअरपोर्ट पासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आहे, जे अजून झालेलं नाहीये, पण झाल्यानंतर शंभर टक्के एअरपोर्ट त्यांना फायदा होणार आहे.
हा हम्म होणार आहे. मंडळी, एवढ्या साऱ्या प्रॉपर्टीची माहिती दिली, तुम्हाला योग्य वाटली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ओके करू शकता. आणि नुसते व्हिडिओ बघत नका राहावा. बघा, तुमचा भाऊ बोलतो, तुमचा परि परिवारामधला एक सदस्य आहे.
आज इन्व्हेस्टच करा दोन लाख, फक्त दोन लाख पन्नास हजार आणि तीस हजार पेपरचे, दोन लाख ऐंशी हजार इन्व्हेस्ट करा आणि भविष्यामध्ये त्याचे दाम दुप्पट तिप्पट भेटवा मिळवा.
हम्म बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि तुम्हाला काय बोलायचं असेल तर डायरेक्टली नंबर दिलेले तिकडं बोला आम्हाला. बघा, हे टाइमपास नाहीये किंवा फालतूगिरी नाहीये, तर जे काय असणार आहे ते योग्य ते सल्ला आम्ही तुम्हाला देऊ राहिलेले. आमच्याकडून खरेदी करा किंवा दुसऱ्याकडून, पण आमच्याकडून तुम्ही खरेदी केले ना तर आम्ही तुम्हाला ताबडतोब सुलभ हप्त्यामध्ये पण ताबा, पेपर, खरेदी खत, घर बांधून सुद्धा देणार आहे.
घर बांधू शकता तुम्ही
आपल्याकडे बिल्डर्स आहे, काळजी करण्याचं काम नाही. व्हिडिओ आवडला, बिलकुल व्हिडिओ आवडला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आणि भाड्याने पण जाणार आहे.
ओके, भेटू आपण योग्य ते वेळमध्ये योग्य ती प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी.
लवकरात लवकर.
आणि लाईव्ह मध्ये येत जावा, लाईव्ह मध्ये खूप चर्चा असती आपल्या. ओके, प्रश्न उत्तर असतात, तुम्ही प्रश्न विचारा आम्हाला, आम्ही तुम्हाला उत्तर देणार.
प्रश्न उत्तर असतं.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.